Chandrapur शहराची दुर्दशा करणारे महापालिकेतील आका आणि आकांच्या आकाविरोधात जनसंघर्ष अभियान. जनविकास सेनेने घेतला आक्रमक पवित्रा. भूमिगत गटार योजना, अमृत योजना, फाउंटेन घोटाळा अशा महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराविरोधात जनविकास सेना करणार आंदोलन. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून जनसंघर्ष अभियानाला होणार सुरुवात. पत्रकार परिषदेत जनविकास सेनेचे अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी दिली माहिती. नेमकी काय माहिती दिली पाहूया सविस्तर.
आम्ही आमचे होर्डिंग काढले. आमचे होर्डिंग आम्ही प्रतिकात्मक अवैधच लावले होते नंतर, कारण की आम्ही परवानगी मागितली, दिली नाही म्हणून आम्ही लावले. ते काय करतात आम्हाला पाहायचं होतं. आमचे चार तासात काढले, आमचा त्याच्यावर आक्षेप नाही आहे. त्याच्यानंतर त्या गोष्टी त्याच्यावर आक्षेप आहे, त्या मी तुम्हाला कृपया एका मिनिटात ऐकवतो. आम्ही देण्यास तयार आहोत. ते पुरावे आम्हाला देता आले नाही तर आम्ही जाहीर माफी मागू, आमच्यावरही कारवाई केली तरी चालेल. इतकं आम्ही ठोस भूमिका घेऊन बोलतो. तर पाणी पुरवठा योजना, अमृत भूमिगत गटार योजना किंवा आपण फाउंटेन जे लावले ते फाउंटेन हा पंचवीस टक्के राज्य सरकारचे आणि पंचवीस टक्के महानगरपालिकेचे. तर जेव्हा या निधीचा दुरुपयोग होतो तेव्हा तुमच्या जी एस टीचा दुरुपयोग होतो. तेव्हा महानगरपालिकेची तिजोरी लुटल्या जात आहे. आका कोणाला ऐकत नाही आणि आकाच्या विरुद्ध बोलायला गेलं तर आकाश आता डोळे दाखवण्याच्या परिस्थितीमध्ये आला आहे. या आकाच्या विरुद्ध सर्वांना माहिती आहे की आमचं म्हणणं आहे शंभर कोटीची भूमिगत गटार योजना जी तुम्ही टाकली होती त्या भूमिगत गटार योजनेसाठी मी जेव्हा Chandrapur शहरामध्ये पंधरा वर्षापूर्वी भूमिगत गटार योजनेचे पाईप टाकण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा पाचशे सहा कोटीच्या भूमिगत गटार योजनेचे पाईप कुठं टाकणार आहे, त्या पाईपच्या पाईपवर टाकणार आहे का, हा प्रश्न मी महानगरपालिकेला विचारतो. अमृतमध्ये दोनशे चौतीस कोटी रुपये खर्च करून चांगलं पाणी मिळत नाही आहे, शुद्ध पाणी मिळत नाही आहे, पुरेसं पाणी मिळत नाही आहे. पुन्हा दोनशे सत्तर कोटीच्या योजनेमध्ये कोणते कामं होणार आहे? कचरा संकलनाचं शंभर कोटीचं काम असो, फाउंटेन घोटाळा असो आणि रामाळा तलावाचं सौंदर्यीकरणाचं चोवीस कोटीचं काम असो, या सगळ्या कामामध्ये मोठे घोटाळे करोडो रुपयाचे झाले. त्याच्याविरुद्ध आम्ही तक्रारी केल्या. अनेक टेंडर आमच्या तक्रारीनंतर रद्द झाले, पण मनपाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई होत नाही. गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी कोण घालते? आणि आता हे अधिकारी मुजोरी करायला लागलेले आहे, हे ऐकायलाही तयार नाही. तर हे जे आता आका आहे महानगरपालिकेला लुटणारे आणि चंद्रपूरची दुर्दशा करणारे हे आका आणि यांना संरक्षण देणारे चंद्रपुरातील आकाचे आका यांच्या विरुद्ध जनविकास सेनेने उद्यापासून जनसंघर्ष अभियान छेडण्याचा संकल्प केला आहे. या आकांना आणि आकाच्या आकांना वठणीवर आणणार आणण्याचा आमचा संकल्प आहे.